नेहमीची चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हा चमचमीत बेत एकदा नक्की बनवून पहा. इथे मी भटुऱ्यांचं पीठ मळून घेते. मैदा घेतला, यामध्ये रवा घातला, साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मीठ घातलं, यानंतर दही घातलं. सगळं मिक्स केल्यानंतर पाणी घालून हे पीठ मळून घेतलं. मळलेल्या पिठावरती थोडंसं तेल लावून घेतलं, पुन्हा मळलं आणि हे झाकून सेट होण्यासाठी बाजूला ठेवून दिलं. इथे मी रात्रभर भिजत घातलेले छोले घेतलेत, छोले शिजत घातलेत, यामध्ये अख्खा गरम मसाला घातला, पाणी घातलं आणि झाकण लावून आता ह्या शिजण्यासाठी गॅसवरती ठेवून दिलं आहे. इथे आता आपल्याला दोन वाटण तयार करायचे आहेत. तर पहिल्या वाटणासाठी कांदा, आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे देठ घेतलेत आणि याची पेस्ट करून घेतली. दुसरं वाटण तयार करण्यासाठी टोमॅटो घेतला आणि एक चमचा शिजलेले छोले यामध्ये घालून ही दुसरी पेस्ट तयार केले. आता इथे कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून यामध्ये जिरं घातलं, यावरती कांद्याची पेस्ट घालून तेल सुटेपर्यंत परतून घेतली. यामध्ये आता टोमॅटोची पेस्ट घातली, मीठ घातलं आणि टोमॅटोची पेस्टसुद्धा झाकण ठेवून शिजवून घेतली. यानंतर यामध्ये मसाले घातले. मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले जितके छान आपण परतू तितकाच हे पंजाबी छोले मसाला अगदी चमचमीत बनेल. मसाले परतल्यानंतर यामध्ये शिजवलेले छोले घातले आणि चहाचं पाणी घातलं. झाकण ठेवून 8 ते 10 मिनटं शिजवून घेतल्यानंतर कोथिंबीर घातली आणि वरून तुपाची झणझणीत अशी फोडणी दिली. तर हा पंजाबी छोले मसाला तयार आहे. आता आपण भटुरे बनवूया. पीठ पुन्हा एकदा मळून घेतलं आणि याचे असे भटुरे फ्राय करून घेतले. तर इथे गरमागरम पंजाबी छोले मसाला आणि टम्म फुगलेले भटुरे तयार झालेत. नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.